नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spectrum Academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी अर्चना पवार आपणा सर्वांचे स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आताच 8 ऑक्टोबर रोजी तुम्ही संयुक्त पूर्व परीक्षा गट ब चा पेपर दिला. या पेपरमध्ये आलेल्या सर्वच विषयाचे विश्लेषण आपण टप्प्याटप्प्याने बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण संयुक्त गट ब पूर्व परीक्षेच्या प्रश्नपत्रिकेत आलेल्या विज्ञान विषयाच्या प्रश्नांवर आढावा घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, 2022च्या संयुक्त पूर्व परीक्षा गट ब च्या पेपरमध्ये आलेल्या विज्ञान विषयांच्या क्वेश्चनचा जर विचार केला तर सर्वच प्रश्न जवळपास अतिशय सर्वसाधारण धर्तीवर विचारले गेलेले प्रश्न आहेत. म्हणजेच यामध्ये तुम्हाला कमी वेळेमध्ये प्रश्न सोडवण्याचा चान्स भरपूर होता. यामध्ये आलेला पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या पदार्थाची औष्णिक प्रवाहकता सर्वात जास्त असते, असा एक प्रश्न परीक्षेला विचारला गेला. यासाठी आपल्याला ऑप्शन दिलेले होते लाकूड, ॲल्युमिनियम, काच आणि चांदी. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला तर माहितीच आहे डायमंड म्हणजे हिऱ्याची औष्णिक प्रवाहकता सर्वात जास्त असते, पण चार ऑप्शन पैकी जे उत्तर दिले आहे त्यामध्ये हिऱ्यानंतर चांदी या घटकाची प्रवाहकता ही सगळ्यात जास्त असते, म्हणून या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे चांदी. त्यामुळे खालीलपैकी कोणत्या पदार्थाची औष्णिक प्रवाहकता सर्वात जास्त आहे या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे चांदी. यानंतर पुढील प्रश्न विचारला गेला आहे, प्रतिध्वनी तरच ऐकू येतो जर ध्वनीचा स्रोत आणि अडथळा यातील अंतर डॅश डॅश असेल. यासाठी आपल्याला ऑप्शन दिले आहे 17 मीटर पेक्षा कमी, दुसरे ऑप्शन दिलेले आहे 17 मीटर पेक्षा जास्त किंवा 17 मीटर, तिसरे ऑप्शन आहे 7 मीटर पेक्षा कमी आणि चौथे ऑप्शन आहे वरील पैकी कोणतेच नाही. या प्रश्नाचे संभाव्य उत्तर आहे 17 मीटर पेक्षा जास्त किंवा 17 मीटर. त्यानंतर विचारला गेलेला पुढचा प्रश्न आहे, पातळ पडद्याद्वारे प्रकाश डोळ्यांमध्ये प्रवेश करतो त्याला डॅश डॅश म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, मानवी डोळा हा विज्ञानातील अतिशय महत्त्वाचा घटक आपण अभ्यासलेला असतो. यामध्ये पातळ पडद्याद्वारे प्रकाश डोळ्यामध्ये प्रवेश करतो या प्रश्नाचे ऑप्शन तुम्हाला दिले आहे आयरिस, पुपिल, रेटिना आणि कॉर्निया. तर या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे कॉर्निया. त्यानंतर पुढील प्रश्न विचारला गेला आहे, जैविक नायट्रोजन फिक्सेशन दरम्यान नायट्रिफाईंग जीवाणू कोणाचे रूपांतर कशामध्ये करतात? यामध्ये NH4 चे रूपांतर NO3 मध्ये म्हणजे पॉझिटिव्ह सबस्टन्स निगेटिव्ह सबस्टन्स मध्ये रूपांतर होते, हे ऑप्शन यामध्ये बरोबर दिले आहे. जैविक नायट्रोजन फिक्सेशन दरम्यान NH4 positive चे रूपांतर NH3 negative मध्ये केले जात असते, हे या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे.
त्यानंतर विचारला गेलेला पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी चुकीचे विधान निवडा. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न वाचताना चुकीचे विधान, अयोग्य विधान, बरोबर विधान या शब्दांकडे व्यवस्थित फोकस करणं गरजेचं असतं. आता दिलेल्या चार पर्यायांपैकी चुकीचे विधान निवडा असा प्रश्न आपल्याला विचारला आहे. यासाठी पहिले ऑप्शन आहे, रेणूमधील बॉन्डिंग कक्षा ह्या अणुकक्षांच्या बेरजेच्या प्रभावाने तयार होतात. हे ऑप्शन तर अतिशय बरोबर आहे. बॉन्डिंग रेणू कक्षेमध्ये दोन केंद्रकांमधील भागात इलेक्ट्रॉन घनता फार कमी असते, हे मात्र चुकीचे विधान आहे. तिसरे ऑप्शन दिले आहे, एकत्र येणाऱ्या अणुकक्षांपेक्षा अँटीबॉन्डिंग रेणू कक्षेची ऊर्जा ही जास्त असते, हे देखील विधान बरोबर आहे. आणि अल्फा, पाय, लॅम्बडा इत्यादी चिन्हांनी अँटीबॉन्डिंग रेणू कक्षा दर्शवल्या जातात, हे देखील विधान बरोबर आहे. म्हणून या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बॉन्डिंग रेणू कक्षेमध्ये दोन केंद्रकांमधील भागात इलेक्ट्रॉन घनता फार कमी असते, हे विधान मात्र इथे चुकीचे आहे. म्हणून हा ऑप्शन आपणासाठी बरोबर देता येतो. त्यानंतर विचारलेला पुढील प्रश्न आहे, डायडॅच्या अणूच्या मॉडेलमध्ये इलेक्ट्रॉनचा कोनीय संवेग हा h/2 पाय या परिमाणाचा अविभाज्य गुणक आहे. यासाठी ऑप्शन दिले आहेत रुदरफोर्ड, डाल्टन, बोर आणि फर्मी. तर बोहरच्या अणूच्या मॉडेलमध्ये इलेक्ट्रॉनचा कोनीय संवेग हा h/2 पाय या परिमाणाचा अविभाज्य गुणक आहे. त्यानंतर विचारलेला पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता प्राणी किंवा प्राण्यांचा समूह हे सरपटणारे प्राणी या वर्गात मोडत नाही? याच्यामध्ये दिलेले चार ऑप्शन आणि पर्यायी उत्तरांचा जर विचार केला तर यामध्ये बरोबर उत्तर आहे फक्त बी, म्हणजेच कासव, घडियाल, कॅमेल आणि टॉटयारा यांचा समावेश सरपटणाऱ्या प्राणी या वर्गामध्ये होत असतो. कारण बेडूक ऑप्शन दिल्यामुळे पहिले आणि चौथे म्हणजे ए आणि डी ऑप्शन डायरेक्टच बाद होतात. त्यामुळे या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे फक्त बी, ऑप्शन क्रमांक फर्स्ट. त्यानंतर खालील जोड्या जुळवा असा एक प्रश्न विचारलेला आहे. यामध्ये आपल्याला जर बरोबर उत्तर माहिती असतील तरच या प्रश्नाचे उत्तर जे आहे ते आपण देऊ शकतो. पायथन मोलुरस म्हणजे बिनविषारी, नाजा नाजा म्हणजे न्यूरोटॉक्सिक, व्हायपर रसिली म्हणजे हिमोटॉक्सिक आणि टायफ्लोक्झम ब्राह्मिनास म्हणजे अंधसाप. म्हणून या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1. ऑप्शन क्रमांक 1 मध्ये आपल्याला बरोबर जोड्या ज्या आहेत त्या दिलेल्या आहेत. त्यानंतर विचारलेला पुढचा प्रश्न आहे, ऑरेलियाच्या लार्वल स्टेजचा खालीलपैकी योग्य क्रम कोणता? तर यासाठी योग्य क्रमाचे उत्तर आहे प्लॅन्युला, हायड्राट्युबा, सायटिफिस्टोमा आणि इफिरा. म्हणजेच या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, प्लॅन्युला, हायड्राट्युबा, सायफिस्टोमा आणि इफिरा हा ऑरेलियाच्या लार्वल स्टेजचा योग्य क्रम जो आहे तो आपल्याला सांगता येईल. त्यानंतर विचारलेला पुढील प्रश्न आहे, ज्या झाडांची बी उघडी असते ती झाडे कोणत्या गटात मोडतात? ऑप्शन दिले आहेत अँजिओस्पर्म, जिम्नोस्पर्म, स्टॅचिओफायटा आणि क्रिप्टोगॅम्स. तर या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे जिम्नोस्पर्म हे उत्तर तिथे बरोबर येते. ज्या झाडांची बी उघडी असते ती जिम्नोस्पर्म या गटामध्ये मोडत असते. त्यानंतर विचारलेला पुढील प्रश्न आहे, खारपान पट्ट्यातील शेतीतील सिंचनामुळे पिकांच्या उत्पादनावर परिणाम होण्याची कारणे कोणती? यासाठी आपल्याला ऑप्शन दिले आहे जमिनीच्या पोताड निकृष्ट दर्जामुळे, पिकांची वाढ खुंटल्यामुळे, पानांच्या पिवळेपणामुळे आणि 4 जमिनीतील क्षारांच्या संचयामुळे. यातील कोणते विधान बरोबर आहे? तर या प्रश्नाचे संभाव्य उत्तर आहे जमिनीच्या पोताड निकृष्ट दर्जामुळे हे उत्तर तिथे एक येणार आहे आणि पिकांची वाढ खुंटल्यामुळे म्हणजे खारपान पट्ट्यातील शेतीतील सिंचनामुळे पिकांतील जमिनीच्या पोताड निकृष्ट दर्जामुळे आणि पिकांची वाढ खुंटल्यामुळे उत्पादनावर आपोआपच काय होतो, परिणाम होतो. म्हणजे ऑप्शन क्रमांक 2 हे या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे. त्यानंतर विचारलेला पुढील प्रश्न आहे, आंतरिक कीड म्हणजे काय? तर एखाद्या महिन्यात वारंवार येणारी कीड म्हणजे आंतरिक कीड असा एक ऑप्शन दिला आहे. दुसरा ऑप्शन आहे एखाद्या प्रदेशात येणारी कीड. तिसरा ऑप्शन आहे एखाद्या प्रदेशात वर्षानुवर्षे असणारी कीड आणि चौथा ऑप्शन आहे एखाद्या प्रदेशात तीव्र स्वरूपात असणारी कीड. तर या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे आंतरिक कीड म्हणजे एखाद्या प्रदेशात येणारी कीड. त्यानंतर विचारलेला पुढील प्रश्न आहे, निर्जंतुकीकरण करण्यासाठी खालीलपैकी कोणाचा वापर होतो? यासाठी ऑप्शन दिले आहे अतिनील प्रकाश, ऑटोक्लेव, इन्फ्रारेड किरण आणि सोडियम कार्बोनेट. निर्जंतुकीकरण करण्यासाठी अतिनील प्रकाशाचा वापर जो आहे तो केला जात असतो, म्हणून या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे अतिनील प्रकाश. त्यानंतर पुढील प्रश्न विचारला गेलाय, अतिशय सोपा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला गेला होता, जे सर्वच विद्यार्थ्यांना माहिती असलेलं उत्तर आहे. कोणत्या शास्त्रज्ञाने देवी रोगावरील लसीचा शोध लावला? ऑप्शन दिले आहे Louis Pasteur, Edward Jenner, Alexander Fleming आणि सेल्मन वॉक्समन. या प्रश्नाचे बरोबर उत्तर सर्वच विद्यार्थ्यांना माहिती आहे एडवर्ड जेन्नर. आणि विज्ञान या घटकावर विचारला गेलेला शेवटचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता विषाणू एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीमध्ये संक्रमित सुई किंवा असुरक्षित लैंगिक संबंधामुळे पसरतो? यासाठी ऑप्शन दिले आहेत डेंग्यू विषाणू, रोटा व्हायरस, हेपॅटायटिस अ आणि लास्ट ऑप्शन आहे हेपॅटायटिस बी. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे हेपॅटायटिस बी हा विषाणू एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीमध्ये संक्रमित सुई किंवा असुरक्षित लैंगिक संबंधामुळे पसरत असतो. अशा प्रकारे विज्ञान या घटकावर विचारलेल्या 15 प्रश्नांचा आपण आढावा घेतला. विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येकच प्रश्न हा कमी वेळेत सोडवता येण्यासारखा प्रश्न विचारला होता, म्हणून यावेळेस परीक्षेमध्ये तुम्हाला वेळ जो आहे हा वेळ नक्कीच मार्गी लागेल अशा पद्धतीने प्रश्न विचारला गेलेले असल्यामुळे नक्कीच तुमच्या रिझल्टमध्ये धनात्मकता दिसून येणार आहे. त्यासाठी इतर विषयांचा सुद्धा आढावा असाच आपण घेत राहणार आहोत. त्यासाठी ऐकत राहा रेडिओ MPSC गुरु आणि Spectrum Academy चे यूट्यूब चॅनल. धन्यवाद.